यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या माध्यमातून हा जो उपक्रम मागच्या 2 वर्षांपासून राबवण्यात येतो तो अतिशय स्तुत्य आहे. लहान मुलांवर संस्कार करण्यासाठी हा एक महत्त्वपूर्ण प्रयत्न आहे, आवश्यक असा प्रयत्न आहे असं मला वाटते. दोन्ही संस्थांच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मी अभिनंदन करतो आणि ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतला मुलांनी, त्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि हा उपक्रम असाच सुरू राहायला पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करतो.
सर, वाटतं भविष्यात इतर शाळांनी सुद्धा हा उपक्रम राबवला पाहिजे?
ते त्यांच्या शाळांवर अवलंबून आहे.
सर, आजच्या कार्यक्रमाविषयी काय सांगाल तुम्ही?
वेधचे जे वर्षभरात चार प्रमुख कार्यक्रम आहेत त्यापैकी हा एक कार्यक्रम आहे. वर्षाची सुरुवात आम्ही या कार्यक्रमाने करतो. वृत्तवेध ही खुशाल कापसे सरांची संकल्पना आहे आणि अलीकडे आपण बघतो की वाचलं जात नाही. वर्तमानपत्रांनी पिढीच्या पिढी घडवली आहे, पण त्याच्याकडे दुर्लक्ष होतं आणि त्याकडे विद्यार्थी वळावे आणि त्याचबरोबर सुलेखनाचंही तंत्र त्यांना अवगत व्हावं या दृष्ट्या दोन्ही गोष्टी याच्यामध्ये साधल्या जातात. आणि त्याचबरोबर जे बातमीची निवड, ती निवडीची जी प्रक्रिया आहे ती सुद्धा विद्यार्थ्यांच्या मानसपटलावर प्रभाव करते. अशा 2-3 गोष्टीचा आम्ही याच्यामध्ये मूल्यांकन करतो आणि त्याच्यामध्ये जे सरस विद्यार्थी येतात अशा वेगवेगळ्या अंगाने विचार करणारे त्यांना आपण पुरस्कृत करतो.
सर, यामध्ये जे विद्यार्थी सहभागी झालेले आहेत त्यांना या कुठल्या प्रक्रियेमधून जावं लागलं आणि काय अनुभव आले तुम्हाला पण ते त्यांना निवड करतानाचे काय अनुभव?
निवड करताना याच्यामध्ये बघा, वरच्या गटातले जे विद्यार्थी होते याच्यामध्ये स्पर्धा चुरस जास्त असते आणि पण विद्यार्थी कमी असतात आणि खालच्या गटामध्ये विद्यार्थ्यांची संख्या जास्त असते की खालच्या गटातले अनेक विद्यार्थी प्रायोगिक स्तरावर त्याच्यामध्ये सहभागी होतात, परंतु ते सुरुवातीचं असतं, त्याच्यामुळे तेही सहभागी करून घेणं महत्वाचंच असतं. याच्यामध्ये अनेकदा असंही होतं की आपल्याला अशी शंका येते की हे त्याच्या पालकांनी केलं काय किंवा शिक्षकांनी केलं काय, तर ते बघून घेणं एक महत्वाची गोष्ट असते की आम्ही ते विद्यार्थ्यांनी केलेल्या गोष्टीचाच पुरस्कृत झाला पाहिजे यासाठी आम्ही काळजी घेतो आणि ते करतो.
बरं, हे किती वर्षापासून सर हा कार्यक्रम आपण राबवतो?
हे तिसरं वर्ष आहे.
हे तिसरं वर्ष.
हे तिसरं वर्ष आहे.
भविष्यात परत ही संख्या वाढणार आहे आणि
हो, ही संख्या निश्चित वाढत राहील आणि आम्ही सातत्याने करत राहू.
बरं, आपला परिचय द्या आणि या कार्यक्रमाच्या संदर्भात थोडी माहिती द्या आम्हाला.
मी खुशाल कापसे, सचिव वेध प्रतिष्ठान नागपूर. आजकाल आपण बघतोय की मुलांमध्ये वृत्तपत्र वाचनाची सवय ही फार कमी होत चाललेली आहे आणि कमी होत चालली आहे, कमी होत चालली आहे असं म्हणण्यापेक्षा त्या विद्यार्थ्यांना त्या माध्यमापर्यंत आपण कसं पोहोचवू शकतो या उद्देशाने गेल्या 3 वर्षापासून वेध प्रतिष्ठान आणि यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान जिल्हा केंद्र नागपूर यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी वृत्तवेध सुलेखन स्पर्धा आम्ही आयोजित करतो.
हा जो कालावधी असतो की हा मुलांचा सुट्ट्यांचा कालावधी असतो. 1 मे ते 15 जून या कालावधीमधील कोणत्याही मराठी वर्तमानपत्रातील एक बातमी विद्यार्थ्यांनी वाचायची आणि ती चिकटवायची आणि त्याच बातमीचं लेखन करायचं. असं किमान 30 बातम्यांचं संकलन केलेली वही ही या स्पर्धेसाठी ग्राह्य धरण्यात येते आहे. गेल्या 3 वर्षापासून सुरू झालेल्या या स्पर्धेमध्ये अगदी नागपूर शहराच्या बाहेर जाऊन आम्ही अगदी विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये ही स्पर्धा पोहोचली आणि विद्यार्थी त्या स्पर्धेमध्ये सहभाग घेतात. या स्पर्धेचं वैशिष्ट्य असे की 30 दिवस त्या विद्यार्थ्यांना सातत्याने ते काम करायचं. म्हणजे यामधून आम्ही एक संदेश देतो आहे आणि एक विद्यार्थ्यांना समोर की आपल्याला जीवनामध्ये जर यशस्वी व्हायचं असेल तर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये सातत्य ठेवणं गरजेचं आहे. हा एक महत्वाचा संदेश त्यामधून देत आहे. आणि मुलांना सुलेखन करण्याची, आजकाल लिहिण्याची कला थोडीशी फार कमी होत आहे आणि म्हणून विद्यार्थ्यांना सुलेखन करणे आणि वाचन करणे. समर्थ रामदास म्हणतात की प्रसंग दिसा माझी काहीतरी ते लिहावे आणि प्रसंगी अखंडित वाचित जावे. हा दोन्ही उद्देश आम्ही साध्य करण्याचा प्रयत्न या वृत्तवेध सुलेखन स्पर्धेच्या माध्यमातून करतो. विशेष म्हणजे आम्हाला या कामासाठी यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान जिल्हा केंद्र नागपूर यांचं फार मोठं सहकार्य लाभलेलं आहे आणि ही स्पर्धा सातत्याने सुरू राहील असा आम्हाला विश्वास वाटतो आहे. विद्यार्थी आता मोठ्या प्रमाणात सहभागी होत आहे, शिक्षक सुद्धा याला सहभागी देत आहे. आणि मला एक सांगावंसं सांगताना अतिशय आनंद होतो की विदर्भामध्ये एकमेव ही स्पर्धा सुरू झालेली आहे आणि ती आम्ही वेध प्रतिष्ठान आणि यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानने केलेली आहे, याचा आम्हाला अतिशय आनंद वाटतो आहे. मी या स्पर्धेचा स्पर्धा संयोजक म्हणून काम करतो आहे. धन्यवाद.
या स्पर्धेमध्ये किती विद्यार्थी सहभागी झाले?
या स्पर्धेमध्ये एकूण 92 विद्यार्थी सहभागी झालेले होते. ही संख्या आपल्याला कमी वाटू शकते, पण सतत 30 दिवस काम करणं, 45 दिवस पेपर वाचणं आणि 30 दिवस काम करणं ही फार मोठी बाब होती आणि ते सातत्य ठेवणं अवघड असल्यामुळे यामध्ये रिस्पॉन्स जरी कमी वाटत असला, शेवटी आम्ही गर्दीचे कधीच हे राहिलो नाही, आम्ही दर्दींचेच उपासक राहिलेलो आहे आणि यामध्ये जो विद्यार्थ्यांनी भाग घेतला हे त्यांच्या जीवनामध्ये त्यांना यशस्वी होण्यासाठी उपयोगी पडणारी आहे असं आम्हाला वाटतं.
कुठले कुठले विद्यार्थी सहभागी झाले?
नागपूर आहे, पारशिवनी, रामटेक, भिवापूर, कळमेश्वर, यवतमाळ, चंद्रपूर, संपूर्ण विदर्भातील विद्यार्थी यामध्ये सहभागी आहेत.
म्हणजे संपूर्ण विदर्भातील विद्यार्थी. और किती मुलांची निवड झाली याच्यामध्ये?
यामध्ये आम्ही वर्ग 5 ते 8 हा एक गट ठेवलेला आहे, त्यामध्ये 5 विद्यार्थ्यांना आम्ही पुरस्कार दिलेले आहेत आणि वर्ग 9 ते 12 यामध्ये 5 विद्यार्थ्यांना पुरस्कार देत आहे. पुरस्काराची रक्कम आहे प्रथम पुरस्कार 1100 रुपये, 900 रुपये, 700 रुपये आणि 2 प्रोत्साहन पुरस्कार 500-500 रुपयाचे असे पुरस्कार स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र असते. असं हे आहे की आम्ही जी स्पर्धा सुरू करतो ती स्पर्धा सातत्याने सुरू राहते. गेल्या 13 वर्षापासून आम्ही सतत काम करतो आहे आणि वेगवेगळ्या स्पर्धांच्या माध्यमातून अगदी प्राथमिक पासून तर 45 वर्ष वयोगटापर्यंत आमच्या वेगवेगळ्या स्पर्धा असतात. तर हा एक त्यातला एक भाग आहे.
धन्यवाद.
केला. हा मागच्या वर्षीपासून आम्ही कार्यक्रम चालू केला. वेध प्रतिष्ठानाला आम्हाला यशवंतराव चव्हाणला याच्यामध्ये जोडून घेतलं. हा चांगला एक उपक्रम आहे ग्रामीण भागातल्या मुलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी. याच्यामध्ये वृत्तपत्र वाचनाची एक सवय लागावी मुलांना, सुलेखनाची सवय लागावी, त्यामुळे त्यांना कोणती बातमीचा काय अर्थ आहे ते कळेल आणि लिहिल्यानंतर ती बातमी त्याच्या डोक्यात राहील, या प्रकारे ती आवड निर्माण व्हावी. हे चांगलं काम वेदनी चालू केलं 2 वर्षापासून आणि आम्हाला या कार्यक्रमात जोडून घेतलं. मी यशवंतराव चव्हाणतर्फे वेद प्रतिष्ठानाचे सर्व नरांजे सर, खुशाल कापसे सर त्यांच्या पूर्ण टीमचं मी कौतुक करतो आणि ह्या उपक्रम मध्ये आम्ही त्यांच्यासोबत नेहमी राहू. यशवंतराव चव्हाण सेंटर हा पुढे त्यांच्यासोबत राहील. अजून काही अशा ज्या चांगल्या गोष्टी विद्यार्थ्यांसाठी जर त्यांच्या मनात काही करायचे असेल त्याच्यातही आम्ही यशवंतराव चव्हाण त्यांच्यासोबत राहू ही ग्वाही देतो. आणि पुन्हा एकदा सर्वांचे वेद प्रतिष्ठानचे सर्व सहकाऱ्यांचे, यशवंतरावचे सर्व सहकार्याचे, आजचे जे पाहुणे, कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय आमचे नेते मार्गदर्शक गिरीशभाऊ गांधी, सकाळ पेपरचे संपादक प्रमोदभाऊ काळबांडे, माझे मार्गदर्शक आणि प्रमुख वक्ते होते जे आजचे बाळासाहेब कुलकर्णी, त्यांचं सर्वांचं आणि सर्वांचं पालकवर्गांचं, शिक्षकांचं, जे विजेते विद्यार्थी आहेत त्यांचं आणि ज्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतला त्यांचं सर्वांचं मी अभिनंदन करतो आणि एक सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर, ज्या शाळा सहभागी झाल्या नाही किंवा विद्यार्थी सहभागी झाले नाही तर तुम्ही त्यांना काय सांगणार?
माझी शिक्षकांमार्फत व पालकांमार्फत एकच सर्वांना आव्हान आहे की ज्या शाळा सहभागी नाही झाल्या, ज्या गावामध्ये राहतात, एकमेकाला माउथ पब्लिसिटी करून यांना सांगावं की पुढच्या वर्षी हा आकडा हा कमीत कमी 500वर गेला पाहिजे, अशी आमची इच्छा आहे. आम्ही एक मोठा कार्यक्रम घेऊ आणि या कार्यक्रमाची आम्ही प्रसिद्धी पेपरामध्ये न्यूज मागच्या वर्षी खूप आल्या, आम्ही त्याचा पाठपुरावा करतो. आजच्या कार्यक्रमाच्या बातम्या काल सर्व पेपरामध्ये आल्या. फक्त याच्यामध्ये सर्व पालकांचं आणि शिक्षकांनी थोडं लक्ष घालावं, जेणेकरून सर्व जास्तीत जास्त विद्यार्थी.
नाव काय आहे?
माझं नाव कुमारी जान्हवी राजेश हांडे. मी यवतमाळची.
यवतमाळची. कुठल्या वर्गाला आहे?
मी आता 11वीत.
दहावीला आहे.
11वीला.
दहावीला आहे. बरं, या स्पर्धेमध्ये तू सहभागी झाली आणि तुझा पहिला नंबर आलेला.
हां.
तर काय अनुभव होते आणि काय शिकायला मिळालं तुला यातनं?
या स्पर्धेमुळे एखाद्या गोष्टीत किती आपण सातत्याने काम केलं पाहिजे हे खूप चांगल्या पद्धतीने कळलं आहे.
हम्म. हम्म.
एखादी गोष्ट जर आपण मन लावून निरंतर करत राहिलो तर नक्कीच त्याचं फळ खूप चांगलं मिळतं.
हम्म. परंतु ज्या बातम्या लिहिल्या त्या बातम्यांमधून तुला काय शिकायला मिळालं? म्हणजे पत्रकारिता कशी असते, तुमचं शालेय शिक्षण आणि हे तर काय मेळ घातला तू याच्यामध्ये, काय नवीन शिकायला मिळालं?
म्हणजे वृत्तपत्रात बातम्या तर भरपूर असतात, पण म्हणजे प्रत्येक प्रकारच्या बातम्या आपल्याला वाचायला मिळतात.
हम्म.
पण एखादी बातमी जी आपल्याला खूप विशेष वाटते त्याच्या शीर्षकावरून, त्यातून आपल्याला खूप काही नवीन गोष्टी शिकायला मिळतात.
हम्म. हम्म. नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या.
हां, खूप नवीन गोष्टी.
बरं, तुला काय शिकायला मिळालं? तू कुठून आलीस?
मी यवतमाळवरून. माझं नाव योगिता मुरलीधर ठाकरे.
कुठल्या वर्गाची?
मी आता 11वीला आहे.
11वीला आहेस. बरं, काय नवीन अनुभव मिळाला तुला आणि काय वाटतं?
लेखन, शब्दांचा एका शब्दाचे किती अर्थ असू शकतात किंवा किती किती सातत्याने आपण करतो आणि तसं तर वृत्तपत्र आपण रोज वाचत नाही, या कारणाने 30 दिवस किमान वाचलं तरी.
हम्म. शब्दसाठा वाढला तुझा? अच्छा, किमान वाचण्यात आलं. बरं, याच्यातनं नवीन किती शब्द शिकायला मिळाले आणि पत्रकारितेतले जे शब्द आहे ते तुमच्या डेली दैनंदिन जीवनात आहेत का हे शब्द?
नाही, आपण वापरतच नाहीत ते शब्द मुळात.
वापरत नाही. बरं बरं बरं, त्यातनं आता शब्दांचा अर्थ कळला तुम्हाला?
हो.
बरं, आता तुझा दुसरा नंबर आला ना?
हा, तिसरा.
बरं, तिसरा आहे. बरं, तर कसं वाटलं तुला हे सगळं?
छान वाटलं.
पुढे काही प्रेरणा घेणार आहे भविष्यात?
पुढे हा करेल. हो.
कंटिन्युटी असेल?
हो.
बरं, तुझं नाव?
माझं नाव सेजल शिल्पा गजानन कोटेकर आहे.
हं, हं.
मी 9व्या वर्गात शिकते. यवतमाळवरून आले.
यवतमाळनं आली. आणि काय वाटतं, कसं वाटलं तुला हे सगळा प्रवास कसा वाटला आहे 30 दिवसाचा?
खूप छान होता. जसं तर नवीन काही शिकायला मिळालं.
हं. बरं, हे सातत्य पुढे असं चालू राहणार?
हो.
नक्कीच राहणार. बरं, ज्ञानात किती भर पडली तुझ्या पत्रकारितेतले जे काही तू बातम्या टाकलेलास, जो लिखाण केलं, तर फक्त लिखाणापुरतं ते सीमित ठेवलंस की त्यातलं नॉलेज पण काही काही घेतलं?
नॉलेजही घेतलं.
हो.
खूप काही माहिती मिळाली.
अच्छा, म्हणजे कंटिन्युटी राहील आता तुझी, पेपर वाचण्याकडे कल राहील.
हो.
बरं, तुझं नाव?
माझं नाव शर्वरी गजानन कोठेकर. मी यवतमाळवरून आली आहे.
हं,
मी 11वीत शिकते.
हं,
माझा दुसरा रँक आला इथे.
हं,
आतापर्यंतचा अनुभव एकदम छान होता.
हं,
रोज नवीन नवीन शब्द, नवीन नवीन बातम्या, नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या आहे.
हं,
रोज एक एक वृत्तपत्रातून बातम्या वाचून त्याचे निरीक्षण करून लिहिणं हे एक वेगळीच आनंद आणि वेगळीच गोष्ट होती. ती रोज सातत्याने केली.
हं, हं.
छान अनुभव होता, छान प्रवास होता आणि इथून पुढे कंटिन्यू हा प्रवास करेन अशी मी आशा करते.
ओके. तुझं नाव?
मी क्षितिज संदीप कोल्हे. मी जीप प्राथमिक शाळा सुकडी, यवतमाळ, कळंब तालुक्यातील यवतमाळ या शाळेत शिकतोय.
बरं, काय नवीन शिकायला मिळालं तुला याच्यामध्ये?
म्हणजे हस्ताक्षर सुंदर झाले आणि हस्ताक्षराची प्रॅक्टिस पण झाली आणि
हं, हं.
आपलं वाचन वाढलं.
वाचन वाढलं, वाचन वाढलं.
वाचन.
बरं, वाचन तर वाढलं, पण जे तुम्ही पत्रकारितातले जे शब्द आहे, म्हणजे वृत्तपत्रातले जे शब्द आहे, ते तुला समजायला सोपी गेले की कठीण गेले?
हां. सोपी पण गेले, कठीण.
कठीण पण गेले. जे समजलं नाही त्याचं काय केलं तू, म्हणजे कसं काय, कुठून शिकून घेतलंस मग, कोणाकडनं समजून घेतलं?
माझे बाबा सांगत होते, नाही तर माझी आई सांगत.
आई सांगत होती. म्हणजे पुढे तुला ते सोपे जाईल. परत वाचणार आहेस तू पेपर असा कंटिन्यू? Thank you. तुझं नाव?
माझं नाव मितांश प्रमोद ढाले.
हं.
मी यशोदा इंग्लिश प्रायमरी स्कूलमधून आलो, त्रिमूर्ती नगर, नागपूर.
नागपूर. बरं. कसं वाटलं तुला हा सगळा प्रवास 30 दिवसाचा?
हा प्रवास खूपच छान होता.
हं,
मला माझे अक्षर सुधारले आणि वाचनातही भर पडले.
हं. वाचनात भर पडली.
हो.
पुढे भविष्यात वाचन सुरू ठेवणार आहे?
हो.
सुलेखन चालू ठेवणार आहेस आणि पेपर वाचन असेल?
हो.
बरं, यात कठीण काय वाटलं तुला?
मला एक दोन मतलब वर्ड मला एक दोन वर्ड म्हणजे कठीण पडले, ते माझ्या आई बाबांनी समजून सांगितले.
पुढे पुढे बघ, पुढे बघ. हा. समजून सांगितलेले आहे. म्हणजे पेपर वाचण्याने किती भर पडला तुमच्या ज्ञानामध्ये? तुझं तू सांगशील? काय नाव तुझं?
माझं नाव धनश्री रामकृष्ण ठाकरे.
कुठून आली तू?
मी नक्षी, तालुका नक्षी, तालुका भिवापूर, गाव नक्षी, नक्षीवरून आले.
हं, हं. गाव नक्की. अच्छा, कोणत्या कोणत्या वर्गात आहे?
मी सातवीत होती, आता आठवीला गेली.
8वीला गेली. काय नवीन वाटलं तुला या सगळ्या याच्यामध्ये?
मला याच्यामध्ये वाचता आलं,
हं,
वाचताना आवड आली आणि मला जो पहिले आमच्या गावात पेपर नाही येत होता, तर आता 30 दिवसांच्या प्रवासामध्ये माझ्या पप्पांनी पेपर लावून दिला आणि रोज स्वतः आणायला जायचे आणि स्वतः घेऊन यायचे.
हं. अच्छा. हं. अच्छा, म्हणजे तू कष्टाचं चीज केलंस. तुझ्या बाबांनी जे कंटिन्यू 30 दिवस तुझ्यासाठी पेपर लावला.
हा. हा.
आता हा पेपर कंटिन्यू लावणार आहेस?
हा.
कंटिन्यू वाचणार आहेस?
हम्म.
बरं, पुढे भविष्यात काय होणार आहेस आता मला एवढं सांग.
मला आता असं वाटत होतं की पहिलं माझे एवढे एवढे सारे विद्यार्थी आहे, त्याच्यामुळे मीच कशी होणार?
हं. हं.
मला मला पहिले विश्वास नव्हता.
विश्वास नव्हता? हं.
मग आमच्या मॅडमनी पण सांगितलं आणि आईबाबांना पण साथ दिलं, तर थोडा थोडा आत्मविश्वास वाढू लागला माझा.
हं. अच्छा.
त्याच्यामध्ये आता म्हणजे कंटिन्यू राहील अशी मी आशा करते.
हं. बरं, शब्द किती वाढलेत? नवीन किती शब्द शिकायला मिळाले तुला याच्यात?
खूप लाखो हजारो.
लाखो हजारो?
हो.
बरं. <chuckles> पत्रकारितेतले जे शब्द आहेत आणि रोजच्या बोलण्यातले शब्द याच्यात किती फरक आहे?
खूप फरक आहे, सांगू नाही शकत एवढा.
खूप जास्त फरक आहे. अच्छा, बोली भाषेपेक्षा ही भाषा कशी वाटली?
चांगली आहे, खूप छान.
मी संदीप मधुकरराव कोल्हे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सुकळा येथे सहाय्यक शिक्षक आहे आणि यवतमाळवरून आलो आहे. माझा मुलगा जो आहे क्षितिज कोल्हे यांनी यामध्ये सहभाग घेतलेला आहे. तोही माझ्या शाळेमध्ये, जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकतो आणि वृत्तवेध सुलेखन स्पर्धा जी आहे ती अतिशय उत्कृष्ट स्पर्धा या यशवंतराव चव्हाण आणि वृत्तवेध प्रतिष्ठानतर्फे आयोजित केलेली आहे. खरं पाहता या स्पर्धेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आणि लेखनाची या दोन्ही गोडी निर्माण होण्यासाठी हा स्पर्धेचा अतिशय महत्त्वाचा भाग यामध्ये आहे. कारण विद्यार्थी जे आहे त्यांना वाचण्याची आवड जी आहे ती आता कमी होत चाललेली आहे आणि स्पर्धेच्या माध्यमातून का होईना विद्यार्थ्यांमध्ये वाचन संस्कृती वृद्धिंगत करण्याचं काम या वृत्तवेध सुलेखन स्पर्धेच्या माध्यमातून झालेलं आहे. सोबतच सातत्यपूर्ण लेखन करणं म्हणजे 30 दिवस 30 बातम्यांचं लेखन करणं आणि ते वाचून लेखन करणं, त्याचा मतितार्थ समजून घेणं आणि सोबत ते बातमी कसं लिहिल्या जाते हे समजून घेणं, या सगळ्या गोष्टीचा जो सार आहे तो या स्पर्धेचा एक चांगला गाभा आणि एक चांगलं यश म्हणता येईल. म्हणून या वृत्तवेध प्रतिष्ठान यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानचे आयोजकांचं खरोखर मी कौतुक करतो आणि ही त्यांना शुभेच्छा पण देतो की यांनी स्पर्धा संपूर्ण राज्यभर या पद्धतीने राबवावी. Thank you.
माझं नाव पंकज नेरकर. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तिळंगी या ठिकाणी सध्या कार्यरत आहे. तर या या निमित्ताने त्या ठिकाणी मी इथे आलो आहे. वेध प्रतिष्ठानच्या वतीने ही जी स्पर्धा घेण्यात आली ती अतिशय उत्कृष्ट आणि अतिशय छान आहे. कारण याच्यामध्ये माझ्या गावातलं जर उदाहरण घेतलं, आमची जी विद्यार्थिनी आहे तिने कोणत्याही प्रकारचा सपोर्ट नसताना त्या गावामध्ये फक्त तिळंगीमध्ये एकाच घरी पेपर येते, लोकमत पेपर, तोही दुकानात येतो. त्या दुकानात जाऊन तिने दररोज ते कात्रण म्हणजे ते वाचायचं, ते कात्रण काढायचं आणि त्या पद्धतीने ते लेखन करायचं. तिची जी चिकाटी आहे ना ती खरंच छान आहे.
तुमची विद्यार्थिनी कुठली आहे ती?
आणि माझी विद्यार्थिनी ती पल्लवी अंबरते,
कुठली आहे? आवाज
ती तिळंगीची आहे, प्रॉपर 8वा वर्ग.
बोलवून घ्या.
हा पल्लवी. तर तिचं विशेष म्हणजे कौतुक हेच आहे की तिची चिकाटी सगळ्यात महत्वाची. आम्ही तर मार्ग दाखवणारे आहोत, पण त्या मार्गाला परिपूर्ण खऱ्या अर्थानं उतरणे ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणि ती त्या चिकाटीला खरी उतरली, त्याचं विशेष कौतुक आहे मला.
तर तुम्ही किती मेहनत घेतली तिच्या?
आम्ही मेहनत म्हणजे सगळ्यात महत्वाची मेहनत तिच्या क्लास टीचरची आहे. आमच्या शाळेत पाचखंडे मॅडम आहे, त्यांची विशेष मेहनत आहे. त्यांनी त्या मॅडमनी तिला मार्ग दाखवला. आम्ही तर सपोर्टला होतोच, पण विशेष म्हणजे तो एक मार्ग आणि त्या मार्गातून त्या विद्यार्थ्यांनी चिकाटी जपली. कारण त्या गावामध्ये एकाच घरी पेपर येतो, एकाच घरी पेपर येतो.
अच्छा,
मला असं वाटतं कमीत कमी 1500 लोकसंख्येचं ते गाव आहे. एकाच घरी पेपर येतो आणि त्या पेपरचं कात्रण काढून त्या पद्धतीनं ते सुलेखन तिनं केलं, ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे.
लिखाण केलेलं आहे. हा. काय नाव आहे बेटा तुझं? पूर्ण नाव सांग.
पल्लवी शालिग्राम अंबर.
कोणत्या वर्गाला आहे तू?
आठवी.
8वी मध्ये. अच्छा, काय सांगशील, कोणता नंबर आला तुझा या कार्यक्रमात? नंबर कोणता आला?
दुसरा.
दुसरा नंबर आला. आणि धडक कशी बोल, लाजायचं नाही, डेअरिंगनी बोलायचं. काय सांगशील या याच्याविषयी? जो वृत्तलेखनची स्पर्धा घेतली तर तुझा हा अनुभव कसा राहिला 30 दिवसाचा? कसं वाटलं? तू किती मेहनत घेतली, मेहनत किती घेतली, काय काय शिकायला मिळालं तुला? हा?
तसे तर गावात घरोघरी वृत्तपत्र येतात, पण माझ्या गावात फक्त दुकानातच येते. ते दुकान माझ्या घरापासून खूप लांब होते. त्या दुकानात जाऊन मी माझ्या निवडीची बातमी निवडून आणायची आणि ते दररोज त्याची दररोज लेखन करायची. अशा रीतीने मी माझा उपक्रम पूर्ण केला.
पूर्ण केला. येत आहे सेंटर? सर, तुमच्या मुलीचा पहिला नंबर आला या स्पर्धेमध्ये, काय सांगाल याच्याविषयी?
हेच सांगेल की वेध प्रतिष्ठान आणि यशवंतराव प्रतिष्ठान यांच्यामार्फत जे संयुक्त विद्यमानाने ही स्पर्धा राबवतात, ही जी ही युवा पिढी आहे, जी बाल अवस्थेवर लिखाण, वाचन आणि हस्ताक्षर याचे जे काय म्हणू आपण ॲनालिसिस करणारी ही जी संस्था आहे ना, या माध्यमातून त्यांना वाचनाची, लिखाणाची ही निश्चितच सवय लागेल मला असं वाटतंय.
हं, हं, हं,
आणि या पिढीला नितांत गरज आहे या गोष्टीची. आजची पिढी मोबाईल, व्हॉट्सअप याच्या व्यतिरिक्त काही करत नाही. त्यानिमित्तानं सातत्यानं 30 दिवस तरी पेपर वाचतात, वेगवेगळ्या बातम्या त्यांच्या नजरेखालून जातात, त्याचं ॲनालिसिस करतात आणि त्याचं लिखाण करतात.
हं, हं, हं.
हा खूप मोठा प्लस पॉईंट आहे.
तुम्ही मदत काय केली तुमच्या मुलीला या स्पर्धेमध्ये सहभागी घेण्यासाठी?
नाही, मी मागच्या वर्षी तिनंच ती जाहिरात पाहिली, तिच्या सरांनी पाहिली.
हं, हं,
त्याच्यानंतर मागच्या वर्षी तिचा पहिला क्रमांक आला होता या गटामध्ये.
हं,
यावर्षी तिनं तिच्या मैत्रिणींना सांगितलं, यवतमाळमध्ये आम्ही त्याचा प्रसार केला आणि आज यवतमाळमध्ये ब गटामध्ये 4 विद्यार्थी तिच्या मैत्रिणीच आहे, ते चारही बक्षीस नेले.
हं, हं, हं.
आणि एक जे पहिल्या गटामध्ये जे पहिलं बक्षीस आहे ते कोल्हे म्हणून, ते सुद्धा बाबुळगाव यवतमाळचाच आहे.
हं.
हे एक खासियत आहे, म्हणजे यवतमाळकरांनी याच्यामध्ये बाजी मारलेली आहे. मला असं वाटतं की नागपूर, चंद्रपूर जे काही विदर्भातले आहे ना, कमीत कमी त्यांनी तरी याच्यामध्ये सहभागी व्हावे.
बाजी. सहभागी सहभागी व्हायला पाहिजे. आई म्हणून तुम्ही काय मदत केली मुलीला?
तिला मदत म्हणजे मॅडम, मला सांगायचं कामही नाही, ती स्वतःच करते, वाचते पण पेपर स्वतः घेऊन त्याच्यातले कात्रणं काढणे, तिला जी आवडते ती बातमी बरोबर ती लिहिते.
हं, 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 हं.
माझ्यापेक्षा तिचंच खूप मोठं त्याच्यात श्रेय आहे.
सपोर्ट म्हणून काय केलं तिला? कधी कुठे कमी पडली ती याच्यामध्ये?
नाही, फक्त हेच, तिने जी काही वही सुंदरपैकी तिची ती डेकोरेट केली, असं नाही तसं कर, हे इथे कर, बाकी नाही.
हं. पहिला नंबर पटकावला तर काय अभिमान वाटतो मुलीविषयी? पुढे भविष्यात भविष्यात काय तिच्याविषयी नियोजन करून ठेवलेलं आहे?
निश्चितच निश्चितच अपेक्षा तर आहे मॅडम, पण अपेक्षाचं ओझं नाही लादणार आम्ही तिच्यावर.
हां. बरं.
तिला मुक्तपणे जे काही करता येईल ज्या क्षेत्रामध्ये ते तिनं करावं बस, पण स्वच्छ आणि आनंद घेऊन करा.
हं, हं. नक्की.
आयुष्य असं जगा.